नैसर्गिक आपत्तींमुळे पिकांचं नुकसान झाल्यास शेतकरी खचून जाऊ नये यासाठी पीक विमा योजना राबवण्यात येते. या योजनेचा लाभ प्रत्येक भागातील शेतकऱ्यांना घ्यावा यासाठी कृषी विभाग कार्यरत आहे. एकतीस जुलैला या योजनेत सहभागी होण्याची अंतिम तारीख आहे.
कीड, रोग, नैसर्गिक आपत्ती यांमुळे पिकांचं मोठं नुकसान होतं. त्या नुकसानातून बाहेर येण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना उत्तम पर्याय आहे. खरीप हंगामासाठी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पीक विम्यासाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै आहे. हा अर्ज राष्ट्रीयकृत किंवा मध्यवर्ती बँकेच्या शाखांमध्ये दाखल करता येऊ शकतो. तसंच कम्युनिटी सर्व्हिस सेंटरमध्ये Online पद्धतीनेही हा अर्ज दाखल करता येऊ शकतो.
पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांनी समाविष्ट होण्यासाठी विमा हप्त्याची रक्कम आहे, ही रक्कम खरीप हंगामातील पिकासाठी विमा संरक्षित रकमेच्या दोन टक्के आहे, रब्बी हंगामासाठी दीड टक्का आहे. तर जी आपली नगदी पिके आहेत या नगदी पिकाच्या बाबतीमध्ये संरक्षित रकमेच्या पाच टक्के विमा हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागते. ही रक्कम भरण्याकरता शेतकऱ्यांना एकतीस जुलै ही शेवटची मुदत आहे आणि ही रक्कम भरण्याकरता शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून आपले जे ई सुविधा केंद्र आहेत या ई सुविधा केंद्राच्या माध्यमातून या विमा हप्त्याची रक्कम भरणं सोयीचं करून देण्यात आलेलं आहे.
पीक विमा योजनेत नोंदणी करणं कर्जदार शेतकऱ्याला बंधनकारक आहे. कर्जमुक्त शेतकऱ्याला ही योजना ऐच्छिक आहे. खातेदाराव्यतिरिक्त कुळांसाठी देखील ही योजना खुली आहे. पिकाच्या पेरणीपासून ते काढणीपर्यंत कोणत्याही प्रकारची नैसर्गिक आपत्ती आल्यास या विम्याचं संरक्षण मिळणार आहे. गावागावात या योजनेच्या अंमलबजावणीसाठी ग्रामपंचायतींनी पुढाकार घेतलाय.
ह्या वर्षी पावसाचा फार प्रमाण कमी झाल्यामुळे पिकं धोक्याच्या पातळीवर आहेत. तरी कृषी माध्यमांच्या मार्फत किंवा शासनाच्या ज्या नवीन योजना आहेत त्यांच्यामार्फत पीक विमा उतरून एकतीस जुलैपर्यंत त्याची मुदत आहे. तरी बँकेत दरवर्षीच अशी गर्दी होत असल्यामुळं ह्या वर्षी शासनानं नवीन जो नियम घेतलेला आहे की सेतूमध्ये किंवा बँकेमध्ये पैसे भरण्याचं शेतकऱ्यांना एकंदरीत वेळ कमी जाईल आणि फास्ट काम होईल हा नियोजनमध्ये घेतल्यामुळं शेतकऱ्यांचा बराचसाच वेळ कमी झालेला आहे. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांना जनजागृती करण्यासाठी आम्ही नोटीस बोर्डावर किंवा दौंडी देऊन गावात गाव कट्ट्यावरती मेसेज देऊन आम्ही बऱ्याच लोकांना <clears throat> तयारी उत्स्फूर्त केलेला आहे.
या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी आधार कार्ड, सातबारा, बँक खातं क्रमांक आणि पीक पेरणी अहवाल सादर करणं आवश्यक आहे. पीक विमा योजनेत मिळणारा हप्ता प्रति हेक्टरी दिला जातो. यामध्ये भाताला सातशे ऐंशी रुपये, खरीप ज्वारीला चारशे ऐंशी रुपये, बाजरी नाचणीला चारशे रुपये, मक्याला पाचशे रुपये, तूर भुईमूग यांना सहाशे रुपये, मूग आणि उडीदला तीनशे साठ रुपये, सोयाबीनला आठशे रुपये, कापसाला दोन हजार रुपये आणि कांद्याला दोन हजार सातशे पन्नास रुपये असा विमा हप्ता मिळतो.
गेल्या वर्षी दोन एकरामध्ये मी सोयाबीन पेरला होता. ज्या वेळेला हे पेरलं सोयाबीन त्यावेळेला पाचशे रुपये विमा भरला होता बँकेत, जिल्हा मध्यवर्ती बँकेत. आणि त्या नंतर ते सोयाबीनचं नुकसान झाल्यामुळं मला परत विम्याचे पाच हजार सातशे हे रुपये अनुदान म्हणून आलं. आणि आता मी हे मुगासाठी विमा भर भरण्यासाठी आलेलो आहे इथं ऑफिसमध्ये आणि विम्याची रक्कम ही एकशे चव्वेचाळीस रुपये एकरासाठी आहे.
अति पाऊस, दुष्काळ, कीड रोग अशा आपत्तींमुळे आलेल्या नुकसानाची भरपाई या योजनेतून करता येऊ शकते. एकतीस जुलै ही या योजनेचा लाभ घेण्याची अंतिम तारीख आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर यात सहभागी व्हावं हेच आवाहन. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, Erandoli, Sangli.